ते चिकट.
रविवार संडे राईड प्लॅन आमचा ठरलेला होता. रंकाळ्यावरती आम्ही सगळे रायडर एकत्र आलेलो आहे इथं. प्रथमेश, मी, परत शुभम, ऋषिकेश बाबा आणि उमेश साहेब. आता राईडचा लाईनअप लागलेला आहे. मीटअप पॉईंटला आम्ही एकत्र आलो आहे. हा पहिला फोटो आमच्या राईडचा निघायच्या आधी.
नापणे राईड आपली चालू आहे. ग्रुपमधले आपल्या सगळे मेंबर सकाळी चहा घ्यायसाठी थांबलेलो आहे. ही गाड्यांचा लाईनअप बघा आपल्या. त्या सगळ्या आपल्या गाड्या आहेत. आपल्याबरोबर प्रथमेश आहेत, ऋषिकेश बाबा, शुभम, ओमकार साहेब आणि मी. तर चहा प्यायसाठी सकाळी थंडीचं जरा रायडर फ्रेश होणार आहे. प्रथमेश चहा घेतोय, बाबा चहा घेत आहेत, मी कॉफी घेणार आहे. चहा घेऊन पुढचा व्हिडिओ घेणार.
गाडी चालू आहे वाटतं.
चहा पिऊन आम्ही पुढं निघालेलो आहे. पुढं निघाल्यानंतर जाताना मध्ये रस्त्यात थांबलो, एक शूट करायची इच्छा झाली. ही आमची रायडर क्रॉस झालेली असताना आता गाडीवरनं जाताना व्हिडिओ करायची इच्छा झाली. तर पुढचे व्हिडिओ आता करत करत चाललोय नापणे धबधब्याला. आता हा मला शुभम क्रॉस झाला, त्याची बुलेट 350 आहे क्लासिक. आता हे भेटले, हे रेड कलरची, ह्यांची कम्फर्टेबल राईडसाठी, रॉयल एनफिल्ड क्रुझिंगसाठी जरा चांगली गाडी आहे. रस्त्याचं वातावरण, क्लायमेट गरम थोडंफार असताना राईडला एकत्र फिरण्याची मजा आहे ती कुठेच नाही. उमेश साहेबांना आम्ही क्रॉस करून पुढं चाललो. ऋषी बाबांनी एक्सपल्स रॅली एडिशन 4V latest आत्ताच काढलेली आणि पहिलीच राईड आत्ता नापण्या धबधब्याला आमच्याबरोबर एकत्र आली आहे. गाडीचा परफॉर्मन्स पण एक्सपल्सचा मस्त आहे. आता लीड घेतोय तो आमचा प्रथमेश. आणि जे काय राईडला गाईडलाईन जे असतील, व्यवस्थित रायडर्सना गाईड करणे, साईड देणे, प्रत्येक म्हणजे येणाऱ्या रस्त्यावरचे खड्डे, वॉर्निंग करणे, सगळ्या गोष्टींचं त्यांचं ज्ञान ठेवते. पण एकत्र ग्रुप घेतो त्यामुळं आम्हाला कॉर्डिनेट चांगलं होतं. हा प्रथमेश आहे आमच्याबरोबर. त्यामुळे आता मी लीड घ्यायला आलो, कारण मला व्हिडिओ शूट करायचा होता. शूट करायचं म्हणून मी पुढं आलो. हळूहळू एक एक रायडर क्रॉस होतो.
हा ऋषी बाबा गेले, उमेश साहेब गेले, शुभम गेला, प्रथमेश पहिल्यांदाच पुढे गेला. परत तुम्हाला पुढचा जरा नजरा अंदाज. नाश्त्याला आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. हा एक घाटातला व्हिडिओ. परत घाटातनं कंटिन्यू करत पुढं जरा तुम्हाला टर्निंग लिनिंग वगैरे रायडरची स्किल्स कसे आहेत काय आहेत थोडंफार दाखवायचा प्रयत्न केला आहे. हा शुभम जस्ट त्याची बाईक पण रिसेंटली एक का दोन वर्ष झाली बहुतेक, मस्त मेंटेन केली आहे मस्त तर गाडी. घाटातला व्ह्यू बघून घ्या, मस्त आहे व्ह्यू. थोडं आता माझ्या आहे ती उमेश साहेब मस्तपैकी लुक देत थम्सअप करत राईडचा एन्जॉय करताय. तुम्हाला घाटातला नजारा दिसत असेल, हिरवगार हे घाट कायम असतोयच. आम्ही जाताना चाललोय ती भुईबावडा मार्गे आता चाललोय, कारण गगनबावड्यातल्या घाटाचं काम चालू आहे. प्रथमेश लीड घेतोय. घाट सेक्शनला आम्ही शक्यतो लीड घ्यायचं रिस्क घेत नाही, पण मी व्हिडिओ शूट करतो त्यामुळं शक्यतो तुम्ही पण काय करा भावांनो, गाडी चालवत असताना शक्यतो मोबाईलचा वापर टाळा. आणि मी ॲक्च्युली व्यवस्थित गाईडलाईन एखाद्याची असल्याशिवाय मी पण अशा कुठल्या गोष्टी करत नाही आणि तुम्ही पण प्लीज करू नका. की आता बस क्रॉस झाली याप्रमाणे फास्टमध्ये पण एक एक गाड्या येतात. ऋषी बाबा लीड घेतलेत आता घाटातला पूर्ण पूर्ण एन्जॉय करत बघू शकता तुम्ही. मला पुरेपूर राईडचा आनंद घेता येईल जरी आमच्याबरोबर तुम्ही नसला, याचा पुरेपूर मी प्रयत्न करायला लागलोय तुम्हाला पूर्ण व्हिडिओ फोटो वगैरे दाखवायचा. घाटातला नजारा बघून घ्या. एका ठिकाणी आता रस्त्याचं काम चालू असल्यानिमित्तानं खडी पडलेली आहे रस्त्यावर थोडीफार. हे आता टर्निंगला बरोबर खडी पडली असल्या कारणानं रायडरना इथून 10-20च्या स्पीडनं गाडी न्यायला लागते. रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे थोडं थोडं. तेवढ्यात आम्हाला पुढे एक मस्तपैकी डोंगर दिसला आणि एक सावलीचं ठिकाण मिळाल्या कारणानं आम्ही 5 मिनिटांनी थांबलो आणि परत पुढे निघालो.
शिस्तीत शिस्तीत पुढं मी एकटा गेलो. तेवढ्यात रायडरना मागं काहीतरी दरीमध्ये काहीतरी एक वेगळा प्रकार आढळला म्हणून मला थांबवले आणि मला परत मागं बोलवून घेतले. तर मी पण मागं गेलो, थांबलो, गाडी लावली. तेवढ्यात घाटाचा एक जो नजारा आहे तो वेगळाच दिसला, म्हणून तिथं थांबून शूट करूया म्हटलं. तेवढ्यात बघतोय तर गाड्यांचा लाईनअपचा शूट करूया म्हटलं. लाईनअप एक नंबर दिसालता. रायडर एन्जॉय करायला ती पूर्ण घाटाचा आनंद, राईडचा आनंद घेत. ही उमेश साहेबांची बुलेट आहे, ही शुभमची बुलेट, मध्ये लावली ती हिमालयन प्रथमेशची, पुढं ऋषीबाबांची एक्सपल्स 200 4V.
तेच की पंपिंग ब्रेक मारत.
तेवढंच हे काय वेगळंच दिसलं.
ऑइल ब्रेक लागला लागला नाही आणि कसं आहे, सेफ्टीसाठी काहीच नाही गाडी.
हे ट्रक गेलाय दरीतनं डायरेक्ट खालीच, कवड्यावरनं खाली गेलाय बघा त्यो.
3 mm पत्रा फक्त पुढे.
आणि ह्यो बघा घाट कुठं आहे, आमच्या गाड्या हित आहेत. आणि ह्यो घाट बघा, आणि ट्रक कुठे दिसतोय बघा त्यो.
ती गाडी कशी आहे, गिअरवरच कंट्रोल करायची.
काय कसं काय काय बघा की.
गिअरवर
प्रथमच थोड्या माहिती सांगायला ऐका जरा.
ऑइल ब्रेकची एक आहे, गिअरवर गाडी कंट्रोल करायची. आपल्या डिस्पॅड असतो आणि आपल्या ब्रेक सिस्टम कशी असतात त्या.
ऋषीबाबा एन्जॉय करताना
एक सेल्फी काढा.
लाईनअप झालेला आहे.
परत काढायचं नाही, असू दे की, असं चालू आहे, तुला काय होतं?
परत <clears throat> पुढच्या प्रवासासाठी तयार आहेत. हा एक फोटो शूट केलाय थोडा छोटा. ही माझी गाडी आहे, शुभम, प्रथमेश, हे उमेश साहेब. परत राईडला सुरुवात करताना हळूहळू पुढे चाललेलो आहे. नापणेच्या फाट्यावरून आम्ही राईटला आत घेतल्या, सॉरी लेफ्टला वळण घेतल्यावर हा एक खेडेगावातला असा रस्ता लागला आम्हाला. दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी, शेती, मस्त गाड्या, गाड्यांचा आवाज, बुलेट आहेत माझ्या पुढे. पूर्ण राईडचा एन्जॉय घेताना इकडे तिकडे बघत, ढगाकडे बघत कोल्हापूरचे रायडर निघालेत फिराय. पुढे गेल्यानंतर ट्विस्ट आहे तो वेगळाच आहे. तोपर्यंत तुम्ही शेत, जमीन, झाडं बिडं जरा बघून घ्या. मस्तपैकी राईड. इकडच्या साईडला वाळलेलं दिसतंय, तिकडल्या साईडला हिरवं दिसतंय. परत पुढे गेलं हिरवं दिसतंय, मधनंच खड्डा येतोय. काही रायडरची जिंदगी अशी असते बघा. कुठे फिरायला जायचं म्हणलं खड्डा पण पाठ सोडत नाही. परत राईड कंटिन्यू करत हळूहळू चाललो आम्ही पुढं.
रस्ता लहान असल्या कारणानं पुढून फोर व्हीलर येणार का ट्रक येणार काय सांगता येत नाही. त्यामुळं आम्ही हळूहळू शिस्तीत शिस्तीत चाललेलो. तेवढ्यात पुढे गेल्यानंतर थोडं कन्फ्युजन झालं. तर कन्फ्युजन झाल्यानंतर आम्ही लोकल असणाऱ्या माणसांना थोडीफार माहिती विचारली. परत आम्ही तिथून पुढे निघालो. आम्हाला रस्ता चुकल्यासारखं वाटला, पण ॲक्च्युली रस्ता बरोबर होता. राईडला सुरुवात केली. परत पुढं प्रथमेश लीड घेतोय, त्यांच्या मागं ऋषी बाबा, त्यांच्या मागं उमेश साहेब, त्यांच्या मागं मी आणि माझ्या मागं शुभम, या प्रकारचा लाईनअप आहे. नापणे धबधब्याचा बोर्ड दिसला असल्या कारणानं रायडरचा आनंद गगनात मावना असा झालेला. की मेन रोड लागला आपल्याला, जो खालनं रोड येतोय भुईबावड्याकडनं मेन रोड, तो इकडं आणि तिकडनं आपल्याला राजापूरला जायला पण रोड आहे. आम्ही राईट घेतला. राईट घेऊन छोट्या रोडनं पुढं आलो. तिथून एक दोन ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती नापणे धबधबा आपल्याला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात थोडा कमी पाणी असल्या प्रेशरमुळं तर मागून आता रायडर येतात, त्यासाठी मी पुढं लीड घेतोय. आम्हाला ॲक्च्युली अँगल शॉट शूट करायचं होतं, त्यामुळे मी पुढं आलो. ऋषीबाबा क्रॉस झालेत आपल्याला. ऋषीबाबांच्या मागून येतोय तो प्रथमेश, परत उमेश साहेब आलेत, शुभम साहेब आले. परत पुढचा अँगल तुम्हाला दाखवतोय. थोड्याच अंतरावरती आता राहिलेला आहे तो नापणे धबधबा. ॲक्च्युली आमचा राईड काढायचा प्लॅन असा की खेळायला मिळू दे अगर नाही मिळू दे, पण राईड झाली पाहिजे. जाताना जे काय मध्ये एन्जॉय होतोय, जी नेचर बघायला मिळते, जो आनंद असतोय. आपलं नशीब लय भारी राव, आपल्याला गाड्या आहेत फिरायला, टू व्हीलरवरनं फिरतोय. आपले छत्रपती राजे त्या कशा डोंगर दऱ्यातनं काट्या कुट्यातनं आपल्या घोड्यावरती कुठनं कुठंपर्यंत कसं काय काय फिरत होते आणि कसं काय काय साम्राज्य आपलं स्वराज्य स्थापन केलं, त्यांचं त्यांनाच माहिती. त्यांची जागा जगात कोण घेऊ शकत नाही. त्यांच्यानंतर जे आपण इन्स्पिरेशन ज्यांना मानतोय ते आपले शंभूराजे. थोडक्यात सांगायचं एवढंच, हिंदवी स्वराज्य स्थापन झालं शिवरायामुळं, जिजाऊमुळं आणि शिवशंभूमुळं.
थोडक्यात आता विषय असा आहे की आम्ही आलो आता नापणे धबधब्याच्या डाव्या बाजूला. जो वरचा अँगल स्पॉट आहे त्याला म्हणतात तो रेडीडोह आहे. रेडीडोहाच्या आम्ही डाव्या बाजूला वरती आहे. पार्किंगचा स्पॉट शोधत आहे. पार्किंगचा स्पॉट मिळाल्यानंतर थोडं कॉन्व्हर्सेशन झालं मध्ये. नापणे धबधबा या ठिकाणी आत्ता आम्ही पोचलेलो आहे. रायडरची, कोल्हापूर रायडरची आमची टीम. प्रथमेश बाबा बाबा उत्सुक, खूप म्हणजे खूप उत्सुक आहे. ते खाली जाऊन धबधब्याला बघून पण आले.
धबधबा नाही, एवढंच आहे पाणी.
प्रथमेश आणि ओमकार भाई काहीतरी कॉन्व्हर्सेशन चालू आहे.
येणार आहे, कोण नाही येता.
मावशी.
ठेवा तुम्ही ठेवा, पैसे मध्ये ठेवू नको, अंगातली बिंगातली ठेवा.
हा.
या काय आपला हयतेशी
नाही नाही, ऐकतेच.
ए, इथे जवळच आहे.
पैसे देऊ नको, हयते हयते ठेवा.
मावशी, पण पाणी कुठे गेलं तुझं?
पाणी धरणा बांधतात ना.
अडवलंय.
हा, धरणा बांधतात त्यामुळे.
वडनाच काय?
नापणे धबधब्याच्या ठिकाणी आलेलो आहे. प्रथमेशचा उत्साह, आनंद गगनात मावेना.
नागरा बॉल आहे.
आणि सगळ्यात मोठा आजचा धबधबा ऋषी बाबांनी सजेस्ट केलेला आम्ही बघायला आलेलो आहे. एक 2 सेकंदात तुम्हाला तिथं.
काय बऱ्यापैकी पुढे एवढं खोल आहे. काय बऱ्यापैकी पुढे एवढं खोल आहे.
आणि हा मस्तपैकी एक नापणे धबधबा बघून घ्या.
झाला रेकॉर्ड.
हाय तर धबधबा म्हणजे ऍड करायचा व्हिडिओला, मग व्हॉट्सअप कर.
धबधबा महत्वाचा नाही, आपल्याला राईड महत्वाची.
होय ती.
अरे खेकड्यांचा.
तिकडे काय होतं का बघा.
होय होय, खेकड्यांचाच आहे ते.
कसलं?
फूट फूट असते ते खेकड्यांचं फूट.
आणि
हसालायस काय तू पण गावलायस बा.
असं चूळ भरल्यासारखं नको आहे त्यांना. होय नाही, चूळ भरल्यासारखं नको.
कसं ना काय, कसं ना काय?
एवढं तरी पाणी पडलं.
जरा मन समाधान झालं असतं.
पण ते काय म्हणते मन समाधान.
मजा कुठं आलीच नाही काय. आपण ते ह्याला गेलो होतो, तो वरनं पाणी पडत होतं वा. महादेवाचं मंदिर आपण केलं पहिले ते.
हा हा, अरे काय क्लास.
काय वरनं पाणी पडत होतं. पाऊस जास्त नव्हता होता, बरोबर वरनं.
कॅमेऱ्यासाठी गाणं बंद झालं.
माझ्या बघा भाऊ हनुमंतराव.
आजा आजा, जल्दी आजा.
ही कोण आले तर का? ही आमचे कार्यकर्ते 32 शिळ्यावर खास आलेले आहेत चिल्लर गँग सोबत.
चिल्लर नाही. गावातलं कोणतं मेंबर आलं काय?
नाही, त्यांचे अनेक रायडर आहेत पाटीलच म्हणून.
हो, तुमच्यावर आले ते? ते मागचे मागचे पोरं ना होत.
एक जण, एक जण.
ते लोकल आहे. लोकल सगळ्या वाटे साहेब.
एकदम.
काय बरं, फोन नाही, काही नाही तुमचा.
नाही, सकाळी बाबांचा पण मिस कॉल पडला आणि परत आम्ही आउट ऑफ रेंज झालो. एअरटेलचा लय प्रॉब्लेम आहे.
रेंज नाही. जिओला सगळी रेंज आहे,
होय, रेंज नव्हती त्यांची.
जिओला आहे, एअरटेलला नाही.
इथं पण रेंज आहे.
गगन बावड्यातनं ट्राय केला होता, नाही लागला.
परत फोन पण करता.
मग कसं काय भावांनो, ट्रिप काय म्हणते?
एक नंबर.
एकदम मस्त एन्जॉय.
विषय नॉट.
चला मी सगळी उद्या ए लवकर लवकर या, मस्त गार गार पाणी आहे.
धबधब्यात एन्जॉय करून झाल्यावर मध्ये एक दोन फोटो काढायची इच्छा झाली. असा स्पॉटच भारी होता तो. जरी <clears throat> रेडेडोह आणि बैलडोह ह्यो भरलेला असला तरी पण धबधबा बंद असताना जो खेळायचा एन्जॉय तो वेगळाच.
या लवकर या, लवकर या.
ह्यो एक फोटो काढला आहे ऋषीबाबांचा, उमेश साहेबांचा, ऋषीबाबांचा सोलो फोटो, ह्यो शुभमचा फोटो, ह्यो माझा सेल्फी सगळ्यांसोबत एन्जॉय करताना. ही आपली 32 शेळ्याची टीम आम्हाला इथं डायरेक्ट जॉईन झाल्या. त्यांची राजापूरला डायरेक्ट पुढं राईड असल्या कारणानं एक मी विनंती केली की अशी अशी लोकल राईड काढली आम्ही, तुम्ही जाताना तुमच्या राईडमध्ये एक स्पॉट तुम्हाला ॲड करता आला तर कृपया आम्हाला जॉईन व्हा. तर त्यांनी या राईडला आम्हाला अटेंड केले आणि इथं डायरेक्ट स्पॉट मीटअप त्यांनी केला आणि आम्हाला सरप्राईज दिलं. हनुमान दादा, गुरव साहेब आणि प्रशांत दादा यांची HD roster एक आहे, HD adventure आहे आणि गुरव साहेबांची रॉयल एनफिल्ड क्लासिक आहे कुठेतरी.
Full एन्जॉय संडे राईड.
ती सगळी आम्ही एन्जॉय करायला लागलो आहे. हे जाताना एक मीटअप कंप्लीट झाल्यानंतर एक फोटो काढला ग्रुपचा, सगळ्या राईड लाईनअप. हे पहिल्यापासून हे गुरव साहेब आहेत, हे 32 शिरड्यावरनं हे हनुमान दादा आमचे लाडके, हे आमचे लाडके प्रथमेश साहेब ग्रुपचे ॲडमिन आमच्या ऋषिकेश बाबा,
अजून अजून एक, अजून मी मी आणलं.
त्यानंतर उमेश साहेब, त्यानंतर शुभम आहे आपला. ही नंतर माझी गाडी व्हिडिओ काय मी शूट करायला लागलो त्यामुळं. हे आमचे प्रकाश दादा लाडके, हे शेवटचा फोटो राईडचा आणि हे लास्ट राईडचा लाईनअप. व्हिडिओ आवडला असला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशा किरकोळ राईड या आमच्या व्हिडिओ वगैरे मी इथून पुढं अपलोड करत जाईन. ठीक आहे, मग व्हिडिओच्या शेवटी चला भेटूया परत मग. जय श्रीराम, जय शंभूराजे, जय शिवराय, जय जिजाऊ.